मार्गशीर्ष अमावास्येला श्री यल्लमादेवी दर्शनासाठी भक्तांचा महापूर. जत तालुक्यातील श्री यल्लम्मा देवी मंदिर येथे मार्गशीर्ष अमावास्येनिमित्त दर्शनासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून आलेल्या भाविकांनी देवीला गंध नैवेद्य अर्पण करून नवस फेडले. देवीच्या कीच कार्यक्रमानंतर शुक्रवारी मध्यरात्रीनंतर मंदिराचे दरवाजे उघडण्यात आले. पहाटे पुजारी श्री सुभाष कोळी आणि श्री स्वप्नील कोळी यांनी देवीचा अभिषेक, पूजा आणि आरती केल्यानंतर दर्शन सगळ्यांसाठी खुले केले. आज शुक्रवार देवीचा वार आणि मार्गशीर्ष अमावास्या असल्याने भाविकांची मोठी रांग पहाटेपासूनच दिसून आली. नवस फेडण्यासाठी अनेक भाविकांनी स्नान करून ओलेत्या अंगाने गंध लावून उदग आई उद, यल्लू आईचा उद असा जयघोष करीत देवीचे दर्शन घेतले. लाखो भाविकांनी पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केलेला असून अनेकांनी यात्रा परिसरात चुलीवर नैवेद्य तयार केला. या यात्रेत मनोरंजनाच्या साधनांसह विविध दुकाने भरली होती. मात्र यात्रेच्या नव्या नियोजनामुळे काही ठिकाणी गोंधळ निर्माण झाला. तसेच पे पार्किंग आणि वाहतूक व्यवस्थेबाबत तक्रारी ऐकू आल्या. दरम्यान दोन हजार सव्वीसमध्ये यात्रा होणार नसून पुढील यात्रा चार ते सात जानेवारी दोन हजार सत्तावीस दरम्यान होणार असल्याची माहिती देण्यात आली.
त्यातला किचाचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवसाचा डफळे सरकारांनी आम्हाला शिंदे घराण्याला दिलेला मान आहे. जे किचाचा जो बळी असतो, प्राकृतिक भोपळ्याचा जो बळी दिला जातो, तो बळी आम्ही शिंदे घराण्यानं तो चालवलेला आहे. आजपर्यंत आमच्या घरातली ही चौथी पिढी आहे जी परंपरेनं माझ्याकडे आलेली आहे. गेली चार वर्ष मी किचाचा कार्यक्रम करतो. यात्रा तिसऱ्या दिवशी यात्रेची सांगता होते. त्या सांगतेमध्ये कीच पडल्यानंतर जे पुजारी बळी दिल्यानंतर पुजारी किचात जातात, किचात झाल्यानंतर यात्रा फुटते आणि त्याच्यानंतर परत पुन्हा आमोशाला यात्रा भरली जाते. कीच पडला की देवीचा दरवाजा बंद होतो आणि परत पुन्हा आमोशाला देवीची विधिवत पूजा करून परत दरवाजा दर्शनासाठी उघडला जातो. तसं
यात्रे यात्रेमध्ये आणि आपण काय काय सेवा करू शकतो यात्रेबद्दल जेवण?
यावर्षी यात्रेमध्ये आपण व्यापाऱ्यांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून कंपाऊंड वॉल बांधलेला आहे, जेणेकरून चोरीस आळा बसेल. सेक्युरिटी गार्ड आणलेले आहेत, पन्नास साठ सेक्युरिटी गार्ड आपण बाहेरून मागवलेले आहेत. सुसज्ज रांगेची व्यवस्था केली आणि रांगेमध्ये चालणाऱ्या भाविकांना सावलीची व्यवस्था केली, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आपण.
Bureau report, S B N Marathi, Jat.